2 मिनिटं या ना.
चला, ते लय वेळ.
या.
आणि वेळोवेळी सर्व पाठपुरावा करून त्याचा फायदा ते समाजासाठी करून देत असतात. त्यामुळे अतिशय महत्वाची जबाबदारी आपण या
सुरुवातीला आपल्या समाजाच्या कार्यामध्ये मी या ठिकाणी कार्यरत होतो, पण मग त्यावेळेपासून एक गोष्ट जाणवली की समाजामध्ये खूपच मरगळ, म्हणजे मिटिंगला जरी बोलवलं तरी आपल्याला वर्गणी मागतील या भीतीनं लोक येत नव्हते. आणि अशा परिस्थितीमध्ये बरेच दिवस समाजाचं कार्य आम्ही केलं. मध्यंतरी काही कारणास्तव मी रिटायर झाल्यानंतर 1900 साधारणपणे 12 वर्षापूर्वी रिटायर झाल्यानंतर मग मी समाजापासून इथून दुरावलो की ही जी नवीन कार्यकारिणी आणि सगळी तरुण मंडळी या ठिकाणी आली, यामुळे एक प्रकारची सगळ्यांमध्ये स्फूर्ती निर्माण झाली आणि आमच्यासारख्या माणसांना सुद्धा असं वाटायला लागलं की अरे नाही, आशेचा किरण आम्हाला दिसला की हे लोक काहीतरी करून दाखवतील. आणि म्हणून मी आता जामनेरमध्ये स्थायिक होण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि
महाराजांच्या या कुळामध्ये माझा जन्म झाला, कारण संताजी महाराजांचा जन्म या चाकण नगरीमध्ये झालेला आहे. चाकण नगरी म्हणजे पुण्या क्षेत्रामध्ये सर्वांना माहीतच आहे. आणि त्यांच्या आईचे नाव म्हणजे भीमाबाई, त्यांच्या आजीचे नाव गिरजाबाई आणि त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठल. अशा या कुळामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांच्या कुळामध्ये आमचा जन्म झाला. तुकोबरायांचे पटशिष्य म्हणून त्यांना संबोधले जाते, कारण तुकोबाराय जे 12 टाळकरी होते आणि 12 टाळकऱ्यांपैकी 8वा टाळकरी हे संताजी महाराजांना संबोधले जाते. आणि त्या संताजी महाराजांच्या कुळामध्ये आमचा जन्म झाला हे मी माझे परमभाग्य समजते. आणि या जामनेर नगरीमध्ये आज दिनदर्शिका उद्घाटन आणि या उद्घाटनाच्या समारंभामध्ये मला या ठिकाणी आग्रहाने विनम्रपणे बोलवण्यात आलं. हे मी माझं भाग्यच समजते आणि दोन शब्द पूर्ण करते.